तब्बल सात साड्यांची ऑर्डर आहे आजची. हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे मंगल राजपूत फ्रॉम मंगलम. माझं क्लोथिंग शॉप आहे धुळेला, धुळे महाराष्ट्राला. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही आहे. तर बऱ्याच दिवसानंतर व्लॉग येतो ह्या चॅनलवर. माझा व्लॉग चॅनल आहे. तर आजचं जे ऑर्डर होते त्या छत्रपती संभाजीनगरच्याच होत्या. तर ऑर्डर पॅक करणं चालू आहे. खूप छान छान कलेक्शन आलेलं आहे, तुम्ही बघूही शकतात. आणि जर तुम्हाला काही आवडत असेल तर डिटेल्समध्ये नंबर, माझा इंस्टाग्रामचा पेजही दिलेला आहे. मला बिझनेस स्टार्ट करून एक वर्ष होत आलं आहे, तर हळूहळू रिस्पॉन्स चांगला भेटतोय. बरंच स्ट्रगल करावं लागतंय. तर तुम्ही एखादा बिझनेस करत असाल तर तुम्ही काय काय स्ट्रगल करताय किंवा काय काय गोष्टी फेस कराव्या लागताय नक्की मलाही सांगा. अजून नवे आहे, काही गोष्टी घडता चुकताय, काय काय गोष्टी बरोबरही होत आहे. असो, तर आजचे जे ऑर्डर आहे ते पॅक पॅक केले मी. कुरिअर ऑफिसला पार्सल घेऊन जावं लागतं. आजच्या ज्या साड्या आहेत त्या त्यांची price seven fifty to eleven hundred अशी आहे. पार्टीवेअर कलेक्शन आहे. खूप छान छान साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. आता जर तुम्ही रिसेलर असाल तर मला मेसेज करू शकतात. माझं रिसेलिंगचंही आहे, क्वालिटी माझी चांगली असते आणि सात दिवसाच्या आत ऑल ओव्हर इंडिया कुठेही पार्सल भेटून जातात. काही काही बऱ्याचशा प्रोडक्टला फ्री शिपिंगच असते. हे बघा, ह्या साड्यांची ऑर्डर आहे. यांची प्राईज आहे एक हजार पंच्याण्णव रुपये आणि ही तर खूप सुंदर आहे, खूप छान साडी आहे. याचीही प्राईज एक हजार पन्नास रुपयेच आहे. ग्लॉसी फॅब्रिक आहे. डिझायनर साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे. दिवाळी झाली आहे, आता लग्न सीझन सुरू होतोय. आणि बाकी ज्या ज्या साड्या आहेत त्या डेली यूजच्या वगैरे आहे. फॅब्रिक क्वालिटी एकच नंबर आहे. रिसेलर असाल तर तुम्ही ट्रस्ट ठेवून जॉईन होऊ शकतात ग्रुपला. आणि बाकीचं जे आहे माझं कुर्तींचंही आहे, तर डेली अपडेट येत असतात, इंस्टाग्राम पेजलाही येत असतात. यूट्यूब चॅनल पण आहे माझं वेगळं यूट्यूब चॅनलही आहे, तर तुम्ही त्याच्यावरही कलेक्शन बघू शकतात. डिटेल्समध्ये तर नंबर दिलेलाच असतो. तर ऑर्डर पॅक करणं चालू आहे. त्याच्यात घरूनही फोन आले होते, एक कस्टमरचाही फोन आला आहे, त्यांचीही ऑर्डर आहे ती कन्फर्म करायची होती. पार्सल म्हटलं की बराचसा संघर्ष असतो. पार्सल पॅक करा, प्रॉपर ॲड्रेस टाका, मोबाईल नंबर वगैरे सगळा प्रॉपर टाकावा लागतो. त्याच्यानंतर कुरिअर ऑफिसला मी पार्सल द्यायला जाते. जर तुमचंही असेल तर मला सजेस्ट करा की तुम्ही कोणत्या कुरिअरने करतात, तुम्हाला काय काय शिपिंग चार्जेस लागतात. मला याच्यातली जास्त आयडिया नाही आहे अजून, पण तुम्हाला जर आयडिया असेल तर नक्की मला सजेस्टही करा. तर पार्सल पॅक झाले. संभाजीनगरमधल्याच तालुक्यांचे पार्सल आहे. मी राहायला धुळ्याला आहे, पण ऑर्डर सगळ्या तिकडच्याच आहे. तर व्हिडिओ कसं वाटतंय तेही नक्की सांगायचं आहे. आणि असेच मिनी व्लॉग माहीचे काही काही व्लॉग्स बघायला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काय बोलावं काही सुचतच नाही आहे. तर असो, ऑर्डर पॅक झाले. आता तीन वाजेपर्यंतच ऑफिस चालू असतं, तर मला पार्सल द्यायला जायचं आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटू. Bye, thank you.